भक्ती. भक्ती म्हणजे काय? आपली देवावरची श्रद्धा. आणि श्रद्धा म्हणजे काय? आपण देवाला फूल वाहतो तर ते फूल आपण समजून व्हायला पाहिजे. आपण देवाला चांगलं सुगंधित फूल वाहतो तर हे वाहताना कळले पाहिजे की त्या फुलासारखेच आपले जीवनही चांगले आणि सुगंधित पाहिजे. म्हणजेच भक्तीबरोबर ज्ञान पाहिजे. आपलं भगवंतावर प्रेमही पाहिजे. म्हणजे काय? नुसतं की तू भगवंता तू चांगला आहे, तू प्रेमळ आहे हे म्हणणे नव्हे. आपण आईवर प्रेम करतो आणि जर आईने एक ग्लास पाण्याचा मागितला आणि जर तो आपण नाही आणू शकत तर खरंच आपलं आईवर प्रेम आहे का? म्हणजेच प्रेमाबरोबर कर्म पाहिजे. आणि जेव्हा ज्ञान आणि कर्म एकत्र येतात तेव्हाच भक्ती पूर्ण होते. Sankarshan Karhadeंची एक सुंदर अशी कविता आहे ज्याच्यात त्यांनी ज्ञान, कर्म आणि भक्ती तिघांचं उदाहरण दिलं आहे. आणि म्हणूनच त्यांना सगळ्या सेवा करणारे जसं की डॉक्टर, पोलीस, कचरा उचलणारे आणि सीमेवर लढणारे या सगळ्यांमध्ये पांडुरंग दिसतो. तर चला ऐकूया ती कविता. पंढरीच्या विठुराया कस काय रे बरं आहे का? पंढरीच्या विठुराया कस काय रे बरं आहे का? यंदा वारी नाही म्हणे, हा खरं आहे का? पंढरीच्या विठुराया कस काय रे बरं आहे का? यंदा वारी नाही म्हणे, हा खरं आहे का? म्हणजे आम्ही यंदा रखमाई आणि पांडुरंगाला पाहायचं नाही? अरे लेकरांनीच कसं आपली आई बापांकडे यायचं नाही? नाही आम्हाला काही अडचण नाही, आम्ही डोळे झाकून घेतो. नाही आम्हाला काही अडचण नाही, आम्ही डोळे झाकून घेतो. नुसतं श्री हरी म्हटलं की तुझा चेहरा येतो. पण विचार कर रे बाबा, तुला खरं जमेल का? अरे पंढरीत जर गजबजली नाही तर तुझा जीव रमेल का? पण पंढरीच्या विठुराया वारी नाही हे वाईटच झालं. पंढरीच्या विठुराया वारी नाही हे वाईटच झालं. पण खरं सांगू, यंदा तुझं दर्शन गावोगावी झालं. अरे होतास की नाही तू त्या दवाखान्यात असाच उभा टाकलेला, चंदनाचा लेप नाही पण पीपी किट घातलेला. बंदोबस्तालाही होतास तू देवा, खाकी वस्त्र घालून, कचरा सुद्धा उचललास रे खाली मान घालून. पंढरीच्या विठुराया किती धडपडलास रे, पंढरीच्या विठुराया किती धडपडलास रे, एवढं सगळं करून पुन्हा सीमेवर पण लढलास रे.
इतकं करतोस की नाही देवा तुझं नाही चुकत रे, युगा अठ्ठावीस उभा पाय नाही का दुखत रे. नाही येत बघ यंदा देवा, तुला आराम देतो. वारकरी हक्काने पांडुरंगाला म्हणतोय की नाही येत बघ यंदा देवा, तुला आराम देतो, पण पुढल्या वर्षी तुला भेटाया वारी करून येतो. मग तेव्हा गर्दीच्या मनात कसलीच भीती आणू नको आणि तुझ्या भक्तीशिवाय दुसरा कुठला संसर्गच ठेवू नको. संसर्ग भक्तीचा आणि स्वच्छता त्या चंद्रभागेच्या स्नानाची आणि या सगळ्यांवर एकच लस ज्ञानबा तुकाराम नामाची. पंढरीच्या विठुराया पुढल्या वर्षी येतो मग, पंढरीच्या विठुराया पुढल्या वर्षी येतो मग, पण तोवर तुझ्या भक्ताकडं असाच लक्ष ठेव बघ, पण तोवर तुझ्या भक्ताकडं असाच लक्ष ठेव बघ. रामकृष्ण हरी.